तू बोल बोल मराठी, घोष मराठी, जय घोष मराठी, तू बोल बोल मराठी. पूर्वी मराठी माध्यमात शिकण्याचा एक वेगळाच होता गर्व. आता वाटते लाज चार चौघात सांगताना असे कोणते पर्व. तू पहा मराठी, तू वाच मराठी, तू बोल बोल मराठी. अजूनही आहे हाती वेळ व मुखी आहे बोली. आता संपव तिचे खेळ व करून घे बोली. तू सांग मराठी, तू ऐक मराठी, तू बोल बोल मराठी. अजूनही गावोगावी वाहतात वारे मराठी भाषेचे, पण कोणास ठाऊक आम्हा हे दडपण कशाचे. तुझ्या मनी वेड भाषेचे ते जाण तू, तू बोल मराठी, तू जाण मराठी, तू माणसा प्रबळ हो मराठी, तू बोल बोल मराठी. सोशल स्टेटसचा असा पडला काहीसा फास की त्याने घेऊ पाहिला मातृभाषेचा घास. तू तोड हा फास, तू घे रे ध्यास मराठी, हा अभ्यास मराठी, तू बोल बोल मराठी, तू बोल बोल मराठी. स्पर्धात्मक नगरीत स्पर्धात्मक नगरीत नूतनीकरणाचे उष्ण इंग्रजी चटके बरे की गावाकडची माय बोली अन गार वारे. तू ऐक मराठी, तू जाण मराठी, तू बोल बोल मराठी. नाही असे की प्रेम उरले नाही, नाही असे की प्रेम उरले नाही, प्रेम तर भरभरून आजही जाणशी, ते फक्त दडले शहरी ओझ्याखाली. तू बोल बोल मराठी, तू कर फक्त इतुके, तू कर फक्त इतुके, तुझे प्रेम दिसू दे जगास आहे जितुके. तू घे रे ध्यास मराठी, अभ्यास मराठी, तू बोल बोल मराठी, घोष मराठी, जय घोष मराठी, तू बोल बोल मराठी.